मराठी व्याकरण प्रश्न पहिला, पुस्तकाचे पान फाडून राजूने विमान बनवले या वाक्याचे संयुक्त वाक्यातील योग्य रूपांतर खालीलपैकी कोणते? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, राजूने पुस्तकाचे पान फाडले आणि विमान बनवले. प्रश्न दुसरा, बसणे या क्रियापदात मूळ धातू कोणता आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, बस. धातू म्हणजे क्रियापदाचा प्रत्ययरहित मूळ शब्द. प्रश्न तिसरा, तू वेळेवर घरी आला तर नाटकाला जाऊ या वाक्याचा प्रकार खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, संकेतार्थी. दिलेल्या वाक्यामध्ये अट आहे. अटदर्शक वाक्य संकेतार्थी असते. प्रश्न चौथा, दिलेल्या पर्यायांपैकी अंशाभ्यस्त शब्द कोणता आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, उरला सुरला. इतर पर्यायातील शब्द पूर्णाभ्यस्त आहेत. प्रश्न पाचवा, आम्ही कपाट खरेदी केले या वाक्याची शब्दशक्ती कोणती? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, अभिधा. प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.